31 जुलै 2024ला आम्ही महाराष्ट्रामध्ये अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचा 1 लाख मराठा उद्योजकाचा टप्पा पार केलेला आहे. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आपण कार्यक्रम आयोजित करतोय. लाभार्थ्यांचं यशस्वीरित्या व्यवसाय करणाऱ्या लोकांचाही सत्कार त्या ठिकाणी करतोय. कोऑपरेटिव्ह बँक, सहकारी बँकेचाही सत्कार करतोय. आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 15,000 मराठा उद्योजक या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. 1333 कोटीचं कर्ज वाटप सहकारी, राष्ट्रीयकृत आणि NBFC माध्यमातून झालेलं आहे. मराठा समाजाला तुटपुंज पैसे देऊन महामंडळाला हा प्रश्न मार्गीच लागला नसता, परंतु बँकेमधून कर्ज आणि कर्जावरचं व्याज हे देण्याचा निर्णय फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना केलं. आज महाराष्ट्रामध्ये आम्ही 850 कोटीचं व्याज परतावना मराठा समाजाला दिलेलं आहे आणि जवळजवळ 8,600 कोटीचं कर्ज या विविध बँकेने दिलेलं आहे. भविष्यामध्ये आता आम्हाला 5 लाखाचा टप्पा त्या ठिकाणी पार काढायचा आहे. याच्यासाठी काही नवीन आम्ही आमचे सॉफ्टवेअर डेव्हलप करणार आहोत, मोबाईल ॲप तयार करू, जास्तीत जास्त लोकांना थेट महामंडळाशी संपर्क साधण्यासाठी काही कॉल सेंटरही आम्ही डेव्हलप करू. परंतु भविष्यामध्ये तालुका स्तरावरच्या बँक ब्रांच मॅनेजरशी एखाद्या प्रकरणाला बोलता यावं अशा प्रकारची यंत्रणा आम्ही या ठिकाणी उभी करणार आहोत.